नमस्कार हा जमिल्या सगळ्या पत्रकार बंधूचे स्वागत करता युथ्स ऑफ किल्लबाल दाबाळ आमचे जे ऑर्गनायझेशन आम्ही ताणे ह्या वर्षात डीसीएल दाबाळ क्रिकेट लीग दोन हजार पंचवीस ह्याच्या चौथ्या एडिशनाचे तयारी सुरू केली असे कालच ऑप्शन कोडले तीस्क सार्वजनिक गणेशोत्सव सा, उत्सव मंडळच्या सभागृहात घेतलेले आणि एक भरघोस असा प्रतिसाद आमका दर वर्षा जसं मेळा तसो ह्याही वर्षा भरघोस प्रतिसाद मिळलो असा त्याच्या खातीर खास करून ही पत्रकार परिषद घेऊ कारण म्हटल्यार दाबाळ क्रिकेट लीग हो गेले तीन वर्सां सातत्यान आम्ही बऱ्या जोमान फुडें व्हरता आणि ह्याही वर्सा एक डबल एनर्जी घेऊन आम्ही तो व्हरपाचो येवजिल्लो आसा माझ्या वांगडा ह्या पत्रकार परिशदेक उपस्थित आता युथ्स ऑफ किल्लपाल दाबाळचे सेक्रेटरी बाब प्रदोष गावकर प्रदोष तुमचं स्वागत करना। Killapal, करता तसेच युथ्स ऑफ किल्लपाल दाबाळ ही संघटना आणि त्याचे ऑर्गनायझेशन पुढे वरता असताना आम्हाला ज्या गोष्टीचा हातभार लागता तसेच आयडियाज जे आमचे इम्प्लिमेंट करतात तो फुडे वरताना कशा पद्धतीन जाय त्याचे गायडन्स करपी ॲडवोकेट आतीश गावकर आमच्या मध्ये उपस्थित असा तर सांगायचे म्हटल्यावर युथ्स ऑफ किल्लोपाल दाबाळ गेली तीन हो टोर्नामेंट जसा आयोजित करता आणि ह्या टोर्नामेट आयोजित करण्याचे आमचे खास करून उद्देश आशिल्ले जेव्हा व टोनामेंट सुरुवातीक आम्ही ऑर्गनाईज करले त्यांना आदले सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री दीपक भाई पावसकर हो कॉन्सेप्ट आम्ही त्यांच्या फुड्यात मांडलो ते बरं प्रतिसाद दिवस वरपासून आम्हाला साथ दिली पण कालांतरात जेव्हा दुसऱ्या एडिशन जे ॲडिशन आम तकल्यात विचार पण त्याला पाठबळ कोण देतो किया त्या टायमार दिपकभाई पाऊसकर आमदार नाशिले त्यांना एक आमच्या मुखार एक मोठे प्रश्नचिन्ह उपस्थित झाले की आम्ही हो दाबाळ क्रिकेट लीग पुढे कसं वरपूर त्यांना ज्या जाग्यावर फुल स्टॉप घेतलेलो की आमचे भुरगे परत एकदा दाबाळ पंचायतीचे भुरगे दाबाळ क्रिकेट लिगापासून खैतरी पैस वयतले आणि ते एककडे त्यांचा टॅलंट किया साबारकडे आम्ही पळतात की क्लब लेवलाचे खूप गोष्टी जाता बऱ्या गोष्टी जाता कित्याक गाव गावात क्लब असत पुढे येतात पण ते सगळे क्लब एककडे येऊन एक लीग जाऊ आणि एक वेगळ्या लेवलाचे भरग्यां खेळण्याची संधी दिवशी जे जा ठरली तिका खरी पूर्णविराम येऊ आशिल्लो पण आम्ही असं म्हणतात की देव खा तरी पळतात की हो ख तरी स्टॉप आमचे आदले सरपंच आणि आताचे विद्यमान पंच रमाकांत गावकर आणि तसेच आदले सरपंच आणि आताचे कोटले दिस्कावेले पंच त्यांचे बंधू बारकेलो म्हटल्या भोला गावकर हा आम आमकऱ्यात येऊन आमक सांगले की होिग बंद पडपचे तुमक आपण चान्स दिवचो लीग आपण तुमका, तुमका पुरस्कृत करता जे जे लीग जातला आणि जेव्हा आपल्या वाटारचे भुरगे खेळता त्यांना आपण तुमच्या वगडा असा आम्ही दोघं असा आणि आमका गरज पडता तुम्ही म्हणजे जर गरज आमच्या मला घेऊचे आणि ह्या आम्ही पुढे गेले आणि हे सक्सेसफुली सेकंड आणि थर्ड एडिशन ताणे खेळले आणि एडिशनाक आम्ही जन्ना पुढे सरल्या तर ह्या लिगाचे तुमका फॉर्मेट सांगता ह्या लीगाक आठ टीमीेकर जाता आणि आठही टीमीची नावं अशी असा वरद स्ट्रायकर भांडोळ पार्क चॅलेंजर्स किल्लपाल अलिशा स्ट्रायकर्स कोडली तिस्क ब्लायटन इलेव्हन दाबाळ शांतादुर्गा वॉरियर्स करमणे सोमनाथ वॉरियर्स कामरखंड सातेरी पिसानी स्ट्रायकर कळसय आणि परेश ब्रदर्स वागण प्रत्येक वार्डातल्यानंतर म्हणतात तशी एक एक टीम आणि प्रोपोजल खूप कडेन असा की दहा टीम करा, टीम करा टीम टीमी करारा टीमी पण किती असं आमच्या पंचायतीच्या प्लेयरांचे जर हे पळले आमच्याकडे वन ट्वेंटी वन ट्वेंटी फाय वन थर्टी असे प्लेयर आणि वाढत असा सो आम्ही फुडल्या वर्षा विचार करतले की टीमी वाढव ह्या वर्षा आम्ही आठ टीमीचे प्लेयर्सांचे ऑप्शन झाला ऑलरेडी सगळं सेटअप झाले कडेन असा वेन्यू आम्ही खूप विचार केलो की दर वर्षा पंचायत ग्राउंडाचे आ, हो लीग खेळयता ह्या वर्षा गरमी खूप आशिया कारणात दुसरं बी कॉन्सेप्ट विचार केलो की प्रत्येक गावांत वरून हो लीग आम्ही खेळोचो सो ह्या वर्षी आम्ही आयोजित केला कळसय ह्या ग्राउंडार सो ह्या वर्षाचा टुर्नामेंट म्हटलं लीग जो असा तो कळसय ग्राउंडार जात उक्तवण सुवाळ्यात आम्ही खास करून दर वर्षा प्रमाणे आमचे आदले खासदार विनय तेंडुलकर हे असले तसेच आदले बांधकाम खात्याचे मंत्री दीपक भाई पाऊसकर असले आमचे टायटल स्पॉन्सर आणि आधारस्तंभ रमाकांत गावकर आणि बारकेलो गावकर तसेच आदले सरपंच किल्बाल दाबाळ पंचायतीचे मधू नागू गावकर तसेच बाकीचे सगळे पंचायत मेंबर्स सरपंच सगळे असले आयपीएल फॉर्मॅट खेळतात की आमच एलिमिनेट कॉलिफायर असतात एलिमिनेटर आसता आणि एक एक दिसतो म्हणजे अठरा एकोणीस वीस एप्रिलाक जेव्हा टुर्नामेंट जातो ते अठरा आणि एकोणीस तारखेक जो लीग मॅचीस असत वीस तारखेक क्वालिफायर आणि एलिमिनेटर आणि दवरता जेणे जेणेकरून बरे खेळपासो आणि बरो जे प्रेक्षक येतात त्यांना पळपास आस्वाद मेळचो म्हणून लास्ट जे फायनल आम्ही असं विचार सुद्धा केला की एक कोणी नामणेचो क्रिकेटर कि एक नामणेचो प्लेयर कोणी प्रयत्न करतले पाच कंपल्सरी आम्ही टोनामेंट करतात तातून भीतर एक आमची जो एक खासियत जाऊन असा ह्या लिगाची दाबाळ क्रिकेट लिगाचो एक खासियत म्हणजे ह्या वरी सगळ्या प्लेयर भीतर असतात खूपशेकडे हे जाता आणि पहिली सांगून सुरू केले असा तर हे लिगा जे आम्ही पुढे वरतात आणि पळयता त्यांना खूप बरे दिसता कि काल ऑप्शन केले आणि ज्या भरग्याचा प्रतिसाद पळलो त्यांना इतकं बरे दिसले की हो लिगा खरेच आणि स्फूर्ती येत असा आणि हा खरंच देव बरे करू आमचे दोन्ही पुरस्कार पुरस्कृत रमाकांत गावकर आणि भोलाभाई दोघांक हो देव बरे करू म्हणटा की हो लीग तुम्ही पुढे वरपूर उर्बा दिला मात्र आदिश गावकर तुम्ही ह्या लिगाचे सांगची सगळ्यांत पहिले नमस्कार पत्रकार बंधू हासर वेलकम करता मधी उपस्थित युथ्स ऑफ तिलप गावाचे प्रेसिडेंट बामन गावकर उपस्थित तसंच कमिटीचो मेंबर प्रदोष आमचे मधी उपस्थित असा आणि बाकीचे इतर आमचे कमिटी मेंबर्स असा पण ते काही कारणांना पवले ना त्यांना हा मना काळच्या वेलकम म्हणटा सांगता असताना दाबाळ क्रिकेट लीग व फोर्थ ॲडिशन असा या वर्षा आणि गेल्या तीन वर्सां सक्सेसफुली ऑर्गनईज केला असा आताच तुम्हाला वामन सरां इतिहास सांगला त्याची सुरुवात कशी झाली आणि आता सुरवात जाऊन सुद्धा आम्ही कितीपर्यंत मुखार व्हिला ब्रीफ केलेली असा सो सांगता असताना कसे असा की हजो कन्सेप्ट असं असा की आमच्या वाटारात प्रत्येक भुरगो क्रिकेट प्रेमी आणि क्रिकेट खेळपाची प्रत्येक भरग्यात उमेद असा आणि ती मुखार व्हाप जे आलं ते आम्ही केले वामन सा। सराक खबर असा की फस्ट सिझन जेव्हा सुरवात करताना आम्ही म्हणलेले असा की दीपक पावसकर म्हणजे प्रा, प्रा पीडब्ल्यू डी मिनिस्टर आसलेलो त्याचे कडेन हे प्रपोजल मुखार घेऊन व लीग जो असा सुरवात पण सेकंड एडिशन जे स्टार्ट जवळपास येले त्यांना किती आमचे दीपक पावसकर त्यांना आमदारून असले आणि मिनिस्टरून असले सो त्यांच्या मुखार खंय तरी एक कि झाले की तो सध्या लोकप्रतिनिधी ना सो so, आम्ही कसे वयतले सो so, त्या वेळार कसे आशिले दाबाळ पंचायती इतली वर्सां नेतृत्व करपी पंचायती लेवलाचे रमाकांत गावकर आणि बारकेलो गावकर असा सो so, त्यांच्यानी सांगले तुम्ही हो लीग जो तो मुखार वरा आमचा पूर्ण सपोर्ट हो तुमका असतो सो so, त्याच्यानंतर नंतर दोन आता तिसरं लीग दोन लीग सक्सेसफुली त्यांच्या केलेलो असा जे आमका प्राईस प्रॉफिट आणि इतर जो खर्च जाता तितलो ते करता आणि फोर्थ सीजन जो असा तो आम्ही आता मुखार व्हरपाक आम सोडतात आमचं एकच उद्देश असा की क्रिकेट जी असा ती मुखार जाय आमचो प्रत्येक भरगो दाबार पंचायतीचा त्याचा टेलंट स्किल क्रिकेटीबद्दल असा ते आम्ही मुखार वरपासून प्रयत्न करतले आता आम्ही फोर्थ फोर्थ सिजन आसा असो हो क्रिकेट टुर्नामेंट लीग बंद पडपाक दिवचे ना आणि आमचो टीम ओनरचं हो सपोर आमकां सपोर्ट असा आमच्या प्लेयरचा सपोर्ट असा आणि असे वार्षिक वर्ष पद्धतीन म्हणून तसो आम्ही ऑर्गनायज करीत रावतले आणि खास करून हांव हो, अभिनंदन करता कमिटी मेंबरांचे पूर्ण आपले घालता आनी आणि टुर्नामेंट डे वनसून त्यांचे आता कंटिन्युअस त्यांचा शेड्यूल म्हणजे बिझी असा काल ऑप्शन केले का सुमार काबार झाले आणि एक सिस्टमॅटिकली ते ऑर्गनिज झाले ट्रॉफी जो प्रोग्राम केला सो हा कमिटीचे अभिनंदन करता त्याचबरोबर टीम ओनर्सचे अभिनंदन करता आणि जे स्पॉन्सर असा रमाकांत आणि बारकेल् गावकर त्यांचे अभिनंदन करता आणि असंच क्रिकेट जो असा दाबाळ गावचं आम्ही मुखार वरपासून प्रयत्न करतले आणि पत्रकार बंधू हा येऊन प्रेस कॉन्फरन्स आमची घेतली म्हणून त्यांच्या देव दर करू म्हणतात धन्यवाद टीम पंचायतीच प्लेयर असत प्रत्येक टीमीक ना कडेन कडे पळयतात की एक सुपर आयकॉन म्हणून दोला थोडे कडे आयकॉन भयला देत भारत पण आमचो डीसीएल ज्या टायमार सुरुवात केली धरून ध्ये आमच्या भूग्याचा टॅलंट पहिली दाबाळच टेलंट भारा आज भरगे बरे लेवलाचे पवल्यात तर खरंच बरे म्हणतात की आम्ही भायलो प्लेयर हाडून असे खेळू ना दाबाळ डेगत आणि ह्या आमचं तसे ना